Ramakrishna Hari मंडळी, श्री स्वामी समर्थ. ज्या घरी लक्ष्मीपूजन दिवशी ही कामे होतात त्यांच्या घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होते. तर त्यामुळे लक्ष्मीपूजन दिवशी आपल्या केलेल्या सेवेचे लक्ष्मी सकाळपासून तुम्हाला संध्याकाळपर्यंत काही महत्त्वाच्या गोष्टी आहे त्या मी सांगते, त्या तुम्हाला करायच्या आहे, कारण या दिवशी अमावस्या सुद्धा असते. तर बघा, एकवीस ऑक्टोबर मंगळवारी लक्ष्मीपूजन, लक्ष्मी कुबेर पूजन आपण या दिवशी करणार आहोत आणि दिवाळीच्या चार पाच दिवसामधील सर्वात महत्त्वाचा हा दिवस असतो आणि लक्ष्मीपूजन हे आपण संध्याकाळी करत असतो आणि पूजा मांडणी मुहूर्ताच्या अगोदर केली तर चालेल. मंगळवार दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत म्हणजे या प्रदोष काळामध्ये श्री लक्ष्मीपूजन करावे. तसे रात्री सात वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून सोळा मिनिटांपर्यंत लाभ आणि रात्री दहा वाजून पन्नास मिनिटांपासून ते उत्तर रात्री एक वाजून छप्पन मिनिटांपर्यंत शुभ आणि अमृत मुहूर्त आहे. मुहूर्त असून या शुभ काळामध्ये तुम्ही माता लक्ष्मीचं काही वहीचे पूजन करू शकता. तर तुमच्या लक्षात आलं असेल, जवळपास तीन शुभ मुहूर्त दिलेले आहेत. त्यामध्ये शुभ मुहूर्त लाभ, लाभ शुभ मुहूर्त आणि शुभ मुहूर्त अमृत या तीन मुहूर्ताचा समावेश आहे. त्यामुळे एखाद्या मुहूर्ताची वेळ तुम्हाला पाळणं जमणार नसेल तर या दोन तीन मुहूर्तापैकी कोणताही एक मुहूर्त तुम्ही साधा आणि त्यावेळेस तुम्ही देवी लक्ष्मीसह कुबेराचे देखील पूजन करून घ्या. या दिवशी धनाची देवता लक्ष्मी हिच्या पूजेला फार महत्त्व आहे. तसेच या दिवशी तुम्हाला एक चूक अजिबात करायची नाही आहे. खरं सांगते, जवळपास नव्याण्णव टक्के महिला ही चूक करतात. त्यामुळे या दिवशी आपण जी काही लक्ष्मीपूजन पूजा केलेली आहे, जी काही सेवा केलेली आहे त्याचा काही उपयोग होत नाही. तर कुठली ती चूक आहे तुम्हाला सांगते, तुम्हाला सुद्धा कळेल की तुम्ही सुद्धा ही चूक केली असेल, पण या लक्ष्मीपूजनाला ही चूक अजिबात करू नका. बघा मैत्रिणींनो, लक्ष्मीपूजनाला खरंच खूप महत्त्व आहे. तर त्यामुळे लक्ष्मीपूजनाच्या संपूर्ण दिवसाचा आपल्याला कसा फायदा होईल, कुठल्या गोष्टी करून फायदा होईल याची आपल्याला व्यवस्थित काळजी घ्यायची आहे आणि आपण केलेल्या लक्ष्मीपूजन सेवेचे संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल. बघा, सर्वात पहिले म्हणजे तुम्हाला लक्ष्मीपूजन आधीच घराची स्वच्छता करायची आहे.
मला आता एवढंच सांगायचं आहे की लक्ष्मीपूजन दिवशी अमावस्यासुद्धा आहे. धूळ कचरा आपल्या आपल्या घरामध्ये असणार नाही, जाळी जळमट असणार नाही याची काळजी घ्यावे. यानंतर तुम पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्ष्मीपूजन दिवशी आपण लवकर उठणार उठल्या उठणार आहोत. त्याच्यानंतर या दिवशी तुम्हाला उपटण लावून पंचगव्य लावून तुम्हाला अंघोळ करायची आहे. अंघोळ झाल्यानंतर तुम्हाला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसायचा आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला पहाटे पहाटे छान जास्त तेल टाकून दिवा लावायचा आहे. दिवा नक्की लावा. त्यानंतर मुख्य दरवाजावर ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढून त्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहे. त्यानंतर उंबरठ्यावर हळदीचे लेपन करायचे आहे. उंबरठ्यावर कुंकवाने स्वस्तिक काढून हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहे. त्यानंतर घरात रांगोळी काढायची आहे. रांगोळीला खूप महत्त्व आहे. रांगोळीमुळे नकारात्मकता जी आहे तर ती घरामध्ये येत नाही किंवा आली तरी दूर पळून जाते. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुळशीला पाणी अर्पण करून नंतर हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहे. तुळशीजवळ पण तुम्हाला पहाटे पहाटे छान दिवा लावायचा आहे. यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य घ्यायचे आहे. तांब्याच्या पत्रामध्ये बघा हळद कुंकू अक्षदा टाका, एक फूल टाका, सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे, कारण सूर्यदेवतेचे शुद्ध पूजन झाले पाहिजे. बऱ्याच गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश देणाऱ्या आहे हे लक्षात ठेवा. प्रत्येक सणाला सूर्याला अर्घ्य हे दिलेच पाहिजे. यानंतर यानंतर घरची फरशी पुसण्यासाठी पाण्यात खडा मीठ किंवा गोमूत्र, लिंबू, त्यानंतर तुम्हाला जी गोष्ट योग्य वाटेल ते या ठिकाणी टाकू शकता. याऐवजी या दिवशी बघा गोमूत्र, गंगाजल, खडा मीठ, लिंबू यात उपलब्ध असतील त्या गोष्टी टाकून तुम्हाला घरची फरशी स्वच्छ पुसायची आहे. फिनाईल वगैरे या दिवशी टाकू नका. आजच्या दिवसासाठी तुम्ही फिनेल वगैरे टाकू नका. या गोष्टी टाका आणि या घराची पहिले तुम्ही स्वच्छता करा. या गोष्टीमुळे खरंच बघा घरच्या कानाकोपऱ्यातील जी काही नकारात्मकता असेल, वाईट लहरी असतील तर त्या पुसल्या जातील किंवा दूर निघून जाईल.
यानंतर देवांना आंघोळ घालायची आहे. स्वच्छ घरात दिवसभर धूप दीप असायला हवे. स्वस्तिक स्वस्तिक काढायची आहे. याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तुम्ही अगरबत्ती लावा, धूप लावा, भीमसेन कपूर लावा, पण घरामध्ये स्वच्छ वातावरण कसे राहील, अगदी म्हणजे एखाद्याने आल्यावर म्हटलं पाहिजे की घरात किती प्रसन्न वाटते. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे या शुभ दिवशी देवांचे स्तोत्र मंत्र तुम्ही लावून घ्या मोबाईलवर, दिवसभर बघा. लक्ष्मीपूजन दिवशी तुम्ही श्रीसूक्त, व्यंकटेश्वर स्तोत्र, राम रामरक्षा स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम, विष्णू नामावली, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र मंत्र कुबेर मंत्र या मंत्र स्त्रोत स्तोत्राची कंटिन्यू तुम्ही रोज तुमच्या घरी घरामध्ये लावा. तसेच मुख्य दरवाजाला झेंडूचे फुले आणि आंब्याच्या पानाचे तोरण लावायचे आहे. यात तुम्ही कवड्याचे तोरणसुद्धा लावू शकता. जर तोरण जुने असेल ते स्वच्छ धुवून घ्या, नंतरच लावा. तसेच मुख्य गाड्या आपल्याला बघा टू व्हीलर असतील, फोर व्हीलर असतील, सुरू करायच्या आहेत. सर्वात पहिले त्या चार चाकावर किंवा दोन्ही चाकावर पाणी टाकायचे आहे. हळद कुंकू, अक्षदा, हार, फुले अर्पण करायचे आहे. गाडीला ओवाळायचे आहे. यानंतर तुळशीजवळ तुम्हाला रांगोळी देखील काढायची आहे. घराच्या बाहेर पण रांगोळी काढायची आहे. दिवा अगरबत्ती लावायची आहे. यानंतर गॅसची शेगडी, त्याच त्याच्यानंतर पाण्याचा हंड्याजवळ उत्तर भिंत यावर तुम्हाला हळद कुंकू आणि स्वस्तिक पण काढायची आहे. स्वस्तिक पण परिपूर्ण काढा. परिपूर्ण स्वस्तिक म्हणजे चार टिपके, बाजूला दोन रेषा अशा स्वस्तिक पूर्ण काढायचा आहे. आणि यासोबत घरामध्ये सगळीकडे गंगाजल, गोमूत्र शिंपडायचे आहे. तसेच या लक्ष्मीपूजन दिवशी अमावस्या असते, तर अमावस्येला सुद्धा आपल्या जर या दिवशी कोणी सवाष्ण महिला आपल्या घरी आली किंवा एखाद्या सवाष्ण महिले महिलेला मैत्रीण असो किंवा कोणी पण असो, सवाष्ण महिलेची ओटी नक्की भरावी. कारण लक्ष्मीपूजन सवाष्ण स्त्री ही माता लक्ष्मीचे एक रूप मानले जाते. त्यामुळे एखाद्या स्त्रीची तुम्ही ओटी नक्की भरा. आणि यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे संध्याकाळी हवन करा. हवन हे अगदी एखाद्या झाडाच्या चार पाच काड्या घ्या, धूप टाका, शेणाच्या गौरीचे पॉकेट देवाच्या सामान सामानात मिळते, तिथे मिळते.
आणि त्याने तुम्हाला हवन करायचे आहे. श्री स्वामी समर्थ म्हणा, लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणा. अगदी हवन म्हणजे फार मोठे असे काही नाही किंवा एखाद्या छोट्या पंक्तीमध्ये तुम्ही कापूर वगैरे घेऊन लवंग टाकून तसेच सुद्धा छोटे हवन करू शकता. पण समिधान हवन करा, त्याला जास्त महत्त्व आहे. म्हणजे घरामध्ये शांतता ठेवा, कटकट भांडण होणार नाही याची काळजी घ्या. बघा घर अगदी टकाटक पण त्या घरामध्ये नको ते नको नको ते घाण शब्द अपशब्द बोलले जातात, मग त्या पूजेचा सेवेचा काही उपयोग होईल का? आणि एका हाताने टाळी वाजत नाही, त्यामुळे घरात सर्वांनी या गोष्टीची काळजी घ्यावी. स्वामी मंत्र दिवसभर म्हटला तरी चालेल. यानंतर बघा अमावस्येला अमावस्या आहे, त्यामुळे अमावस्येच्या वेळी ज्या मावशी येतात मागायला त्यांना दिवाळीचे ताट द्यायचे आहे. अमावस्येला कोणाला तरी दानसुद्धा करा. यथाशक्ती पाच रुपये, दोन रुपये, एक रुपया दान करा, अन्नदान करा, वस्त्रदान करा, काही दान करा, पण अमावस्येच्या दिवशी आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी संध्याकाळी नक्की दान करा. यामुळे पितृदोष आपल्याला डोक्यावरील जातो. यानंतर अजून महत्त्वाचे म्हणजे बघा या दिवशी घरामध्ये सात्विक जेवण बनवायला पाहिजे. बऱ्याच ठिकाणी लक्ष्मीपूजनाला पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो, पण काही घरामध्ये मांसाहार केला जातो. हे अतिशय चुकीचं आहे. असे तुम्ही करू नका किंवा हे करणे टाळा. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुळशीचे पान या दिवशी तोडू नका, आधीच्या दिवशी तोडून ठेवा, कारण या दिवशी पूजेमध्ये बघा तुळससुद्धा लागते. तर आदल्या दिवशी तुम्हाला तुळशीचे पान स्वच्छ तोडून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. तसंच अमावस्येला म्हणजे लक्ष्मीपूजनेला पैसा उधार देऊ नका, उधार कोणाला देऊ नका. पैशाची देवाणघेवाण किंवा तुम्ही वस्तू विकत घेत असाल तर चालेल, पण पैसे उधार दे मला लागतात हजार पाच हजार असे अजिबात करू नका किंवा कोणाला देऊ पण नका. याचा वाईट परिणाम खरंच आपल्या आयुष्यावर होतो. जी चूक मी तुम्हाला स्टार्टिंगला बोलली होती की खूप म महिला करतात ती म्हणजे संध्याकाळच्या वेळेस झाडू मारू नका. पण संध्याकाळी आपण लक्ष्मीपूजन करणार आहोत.
संध्याकाळी ही माता लक्ष्मी येण्याची वेळ असते. आपल्याला लक्ष्मीला बोलवायचे आहे. घाण झाली असेल तरीही तुम्ही हाताने थोडीशी साफ करून घ्या, चालेल, पण झाडू मारू नका. संध्याकाळच्या वेळेस लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्हाला झाडू मारायचा नाही. संध्याकाळी जे करायचे ते संध्याकाळी बाराच्या आत करून टाका किंवा सूर्यास्ता अगोदर करा. त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला झाडू मारायचा नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे आपल्याला. दुसरी गोष्ट, दुसऱ्या दिवशी म्हणजे लक्ष्मीपूजन झाल्यानंतर सकाळी सकाळीच वाटले तरी सकाळी सहाला सातला उठून झाडू मारा, पण संध्याकाळी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडू मारू नका. लक्ष्मीपूजन दिवशी रात्री बारा वाजता आपल्याला एक झाडूचा उपाय पण करायचा आहे, तर तो कसा करायचा आहे या व्हिडिओ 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 लवकर आपल्या चॅनलवर येईल, पण मी सांगितलेल्या गोष्टी लक्षात ठेवा. सांगितलेल्या गोष्टी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करायच्या आहे. ज्या काही करायच्या आहे त्या कटाक्षाने टाळा, जेणेकरून माता लक्ष्मीचे आगमन होईल, केलेल्या सेवेचे कल्याण होईल, केलेल्या लक्ष्मीपूजनाचे संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. आणि तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.